नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, उन्हाळा आलेला आहे आणि आता उन्हाळा आला की पहिला प्रश्न पडतो की शरीरातलं पाणी कमी नाही झालं पाहिजे, म्हणजे डिहायड्रेशन नाही झालं पाहिजे. कारण डिहायड्रेशन व्हायला लागलं की मग पायाला गोळे येणे, क्रॅम्प येणे, थकवा येणे, निरुत्साह, कामच कर करावंसं वाटत नाही, चक्कर वगैरे ह्या असल्या तक्रारी सुरू होतात. आणि मग आता डिहायड्रेशन झालं तर नाही पाहिजे, मग त्यासाठी काय करायचं तर वेगवेगळ्या प्रकारची पेय, वेगवेगळ्या प्रकारची सरबतं ही सांगितली जातात, वापरली जातात, पिली जातात आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रगण्य नाव असतं ते ताकाचं. आता ताक हे तसं बऱ्याच बऱ्याच जणांच्या आवडीचा पदार्थ आहे आणि आपल्या चॅनलवर सुद्धा ह्या ताकाचे आयुर्वेदाने काय काय गुणधर्म सांगितलेले आहेत, त्याचा आपल्या आरोग्यासाठी आपण कसा वापर करू शकतो याविषयीचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले सुद्धा आहेत. आता इथे काही प्रेक्षकांनी असा प्रश्न विचारला आहे की डॉक्टर, ताक ठीक आहे, ताक खूप चांगलं आहे, पण इथे दही किंवा लस्सी चालणार नाही का? आणि जर उन्हाळा आलेला आहे तर उन्हाळ्यामध्ये दही चांगलं की ताक चांगलं? आता हा प्रश्न तसा बराचसा रिलेटिव्ह आहे. रिलेटिव्ह ह्या अर्थी की आता प्रत्येकाचेच काही चांगले गुणधर्म आहेत, म्हणजे दह्याचेही काही चांगले गुणधर्म आहेत आणि ताकाचेही चांगले आणि वेगळे काही गुणधर्म आहेत. मग आता तुम्हाला काय अपेक्षित आहे, म्हणजे तुम्हाला ते कशासाठी प्यायचे याच्यावर अवलंबून असणार आहे की उन्हाळ्यात नेमकं काय बेस्ट आहे. आता समजा दह्याच्या बाबतीत जर आपण बघितलं तर दही हे स्निग्ध सांगितलेले आहे, शिवाय हे जे दही आहे हे उत्तम प्रकारे वातशामक आहे. आता जर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये वात वाढणार आहे किंवा वात संचय होणार आहे आणि त्याचा त्रास आपल्याला पुढे जाऊन पावसाळ्यात होण्याची शक्यता आहे, तर उन्हाळ्यामध्ये दही खायला काहीच हरकत नाही. आता इथे प्रश्न पडतो की आपल्याला जर डिहायड्रेशन किंवा उन्हाळ्याच्या अनुषंगाने जर प्यायचं असेल तर मग दही हे ह्या पेयापेक्षा मग ताक हे पेय जास्त उजवं आहे. मग आता याच्याही पुढे काही लोकांनी असं विचारले की शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी थंड म्हणून कुठला पेय पदार्थ अधिक योग्य आहे. आणि ॲक्च्युली गंमत इथेच आहे की असं अनेकांना असं वाटत असतं की दही हे थंड आहे आणि त्यामुळे उन्हाळ्यात ते घेतलं पाहिजे, आणि हा अत्यंत मोठा गैरसमज आहे. आयुर्वेद असं सांगतोय, शास्त्र असं सांगतंय की दही थंड नाही, दही हे प्रकृतीतः उष्ण आहे. प्रत्येक पदार्थाची एक प्रकृती किंवा प्रत्येक पदार्थाची काम करण्याची एक शक्ती असते, त्याला आयुर्वेदाने वीर्य असं म्हटलेलं आहे. म्हणजे अमुक एखादा पदार्थ कोणत्या वीर्याचा आहे, शीतवीर्याचा आहे की उष्णवीर्याचा आहे, याच्यावरून ठरतं की तो पदार्थ शरीरात गेल्यानंतर कसं काम करणार आहे. उदाहरणार्थ दूध, दूध हे थंड वीर्य म्हणजे शीतवीर्याचं आहे, तर त्याचा परिणाम शर शरीरात गेल्यानंतर शीतगुणाने ते काम करणार आहे. तसंच दह्याच्या बाबतीत काय, दही हे कोणत्या वीर्याचं आहे, तर आयुर्वेद असं सांगतो, शास्त्र असं सांगतं की दही हे तर उष्णवीर्याचं आहे. प्रकृतीतः शरीरावर ते जे परिणाम करणार आहे तो उष्ण परिणाम करणार आहे. मग आता जर तुम्हाला शरीरातला वात कमी करण्यासाठी दही खायचं असेल तर ते तुम्ही खाऊ शकता, किंवा तुम्हाला भूक भागवण्यासाठी दही खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, परंतु जर तुम्हाला शरीरामध्ये थंडावा प्राप्त व्हावा, शरीर जी काही अतिरिक्त उष्णता वाढलेली ती कमी व्हावी असं वाटत असेल तर दही हा ऑप्शन चुकीचा आहे किंवा दही हा ऑप्शन तितकासा बरोबर नाही आहे. मग आता कोणाला असं वाटेल की मग ताकाच्या बाबतीत काय, ताक तर दह्यापासूनच बनलेलं असतं, मग दह्याची जर प्रकृती किंवा दह्याचं वीर्य जर उष्ण आहे तर ताकाचं पण उष्ण असलं पाहिजे, पण तसं नाही आहे. कारण दह्याचं वीर्य उष्ण आहे, पण हे जे दही बनलेलं आहे ते दुधापासून बनलेलं आहे, त्या दुधाचं वीर्य मात्र शीत आहे आणि त्याच दुधापासून बनलेल्या दही या पदार्थाचं वीर्य उष्ण आहे. आणि पुढे जाऊन त्याचं जेव्हा ताक केलं जातं त्याच्यामध्ये जर भरपूर पाणी टाकलं आणि रवीने ते चांगलं घुसळलं तर त्या पाण्याचा परिणाम तसंच त्याच्यावर गेलेला घुसळणे या संस्काराचा परिणाम म्हणून जे ताक बनतं या ताकाचं वीर्य मात्र शीत सांगितलेलं आहे. आता इथे आपण मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही प्रमाणात ताक उष्णसुद्धा आहे आणि काही विशिष्ट प्रकारे जर केलं तर ते शीत होऊ शकतं. हे कसं, तर बघा, दह्यामध्ये जर तितकंच पाणी म्हणजे समप्रमाणात तुम्ही पाणी टाकलं, ते घुसळलं, त्यातून लोणी बाजूला केलं, अशा प्रकारे जर तुम्ही ताक बनवणार असाल तर हे ताक तितकंसं थंड नाही किंवा ते उष्ण आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु जर दह्यामध्ये त्या दह्याच्या चार ते पाच पट तुम्ही पाणी टाकलं आणि ते चांगलं घुसळलं आणि त्यातून लोणी बाजूला केलं तर तयार होणारं हे जे ताक आहे हे ताक मात्र शीतवीर्याचं आहे असं शास्त्र सांगतं. आणि हे जे ताक आहे ह्या ताकाचा थंड वापर म्हणजे आपल्या शरीरावरती जो काही उष्णतेचा परिणाम झालेला आहे तो कमी करण्यासाठी जर तुम्ही वापरणार असाल तर तिथं अशा प्रकारचं ताक वापरणं अपेक्षित आहे. त्यामुळे एक शीतपेय म्हणून जर उन्हाळ्यामध्ये काय बेस्ट असं जर तुमचा प्रश्न असेल किंवा असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर याचं उत्तर भरपूर पाणी टाकून केलेले ताक हे बेस्ट आहे. मग आता उन्हाळ्यामध्ये दही खायचंच नाही का? तर बघा, ज्यांची उष्ण प्रकृती आहे त्यांनी दही खाणं टाळलं पाहिजे. पण उन्हाळ्यामध्ये जर दही खायचं असेल तर दही खाण्याचे जे काही नियम आहेत ते जर पाळून आपण खाल्लं तर निश्चितपणे आपल्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा दही हा एक चांगला ऑप्शन असू शकतो. पण अर्थातच नियम काय आहेत, तर नियम असा आहे पहिला की तुमची पित्त प्रकृती नसावी, तुमच्या शरीरामध्ये उष्णता नसावी आणि दही खाण्याचे जे नियम आहेत की शास्त्र असं सांगतं की दही रोज खाऊ नये, दही अधिक मोठ्या प्रमाणात खाऊ नये. म्हणजे दह्या आप आपल्या जेवणामध्ये दह्याची जर वाटी बघितली आपण तर दह्याची छोटी वाटी असते नेहमी, परंतु आता काय झालं की मग दह्यामध्ये प्रोटीन असतं, दह्यामध्ये हे प्रोबायोटिक आहे वगैरे असं म्हणत म्हणत त्या दह्याची वाटी थोडी मोठी व्हायला लागलेली आहे. आणि मग दह्याचा जर अतिरेक झाला तर मग जे काही शरीरावरती सूज येणे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग तयार होणे या प्रकारचे आजार पुन्हा आपल्याला होऊ शकतात, ते होऊ नये. तसंच त्याच्या उष्णतेचाही आपल्या शरीरावरती परिणाम होऊ नये यासाठी दही कमी प्रमाणात खावं, दही रोज खाऊ नये आणि दही रात्री खाऊ नये. हे तीन नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. अजूनही सांगितलेले आहेत, एकतर दही साखरेबरोबर खा किंवा आवळ्याच्या चूर्णाबरोबर खा किंवा दह्याबरोबर काहीतरी मुगाची डाळ, मग मुगाचं कढण वगैरे असेल त्याच्याबरोबर ते खा.
असं शास्त्र सांगतं. याने काय होतं तर याने दह्याचे फक्त चांगले परिणाम जे आहेत ते आपल्या शरीराला मिळतील. आणि ताकाच्या बाबतीत काय तर ताकाच्या बाबतीत त्याचे चांगले गुणधर्म काय आहेत हेही सांगितलेले आहे आणि कोणी ताक अजिबात पिऊ नये हेही सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय युक्ती करण्यासारखी आहे, ताक थंड आहे पण कधी थंड आहे, कसं थंड आहे या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर नक्कीच उपलब्ध आहेत. आजच्या ह्या व्हिडिओपुरतं इतकंच सांगेल की उन्हाळ्यामध्ये काय बेस्ट याचं उत्तर जर बघितलं तर तरतम भावाने ताक पिणं जास्त बेस्ट आहे लस्सी वगैरे पिण्यापेक्षा. पण जर तुमचा अग्नी चांगला असेल, तुम्हाला भूक चांगली असेल तर तुम्ही दही किंवा लस्सीसुद्धा वापरू शकता, पिऊ शकता. आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा खूप तहान लागते, तृष्णा हे लक्षण तयार होतं, त्यावेळेस होतं काय की पाणी पिऊनही तहान आपली भागत नाही. मग अशावेळी लस्सी पिण्यापेक्षा ताक पिणं जास्त श्रेयस्कर आहे, कारण लस्सी पिण्याने सुद्धा तहान भागली जात नाही तुमची. पण हे जर आपण थोडंसं ताक घेतलं तर निश्चितपणे तहान भागली जाते आणि म्हणूनच उन्हाळ्यामध्ये दही किंवा लस्सीपेक्षा ताक बेस्ट आहे. आणि स्पेसिफिकली इथं ताकाची बाजू घेण्याचं हे कारण आहे की ताकाचे जे काही विशिष्ट गुणधर्म आहेत ना, की एकतर सगळ्यात महत्त्वाचं की ताक पचायला हलकं आहे. नुसतं ते पचायला हलकं आहे एवढंच नाही तर ते आपण जे काही आहार घेतलेला आहे त्याचं पचन सुलभतेने व्हावं यासाठी सुद्धा मदत करतं. शिवाय या ऋतूमध्ये पोटामध्ये जे काही गॅसेस वगैरे होत आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला जो त्रास होतो, ज्या काही तक्रारी जाणवतात त्या तक्रारी दूर करण्यासाठी सुद्धा ताक खूप चांगलं काम करतं. शिवाय ताकाला वेगवेगळ्या दोषांप्रमाणे वापरता येतं, म्हणजे वातासाठी ताक थोडंसं सेंधव घालून, पित्तासाठी ताक थोडी साखर घालून, कफाचा त्रास आहे तरी ताक प्यायचं असेल तर तिथे थोडंसं आल्याचा रस किंवा मिरी किंवा सुंठ पावडर घालून अशा प्रकारे आपण पिऊ शकतो. हा ताकाचा एक ॲडिशनल बेनिफिट आहे की ज्याच्या त्याच्या प्रकृतीप्रमाणे पण ते ॲडजस्ट आपल्याला करता येऊ शकतं. आणि शिवाय त्याने वाताचं अनुलोमनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे होतं. आणि म्हणून उन्हाळ्यामध्ये जर पेय पदार्थ कुठला बेस्ट, लस्सी की ताक असं म्हणाल तर माझं मत तर ताक हेच आहे. आणि शास्त्रही तसंच सांगतं की ह्या ऋतूमध्ये ताक पिलं पाहिजे. हां, फक्त आता दही अजिबातच चालणार नाही का याचं उत्तर मगाशी दिलं. असो तर हा एक छोटासा प्रश्न होता, त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आणि त्याबद्दल शास्त्र काय सांगतं, आयुर्वेद काय सांगतो हे सांगण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ होता. आयुर्वेद शास्त्र हे आपल्या सगळ्या शंकांना, आरोग्यविषयक सगळ्या शंकांना, प्रश्नांना उत्तर देण्यासाठी सक्षम आहे असा विश्वास नेहमीच वाटतो. त्यामुळे तुमचे अजूनही काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.